Hare Krishna. The Saraswat किचनच्या या नवीन रेसिपीत तुमचं मनापासून स्वागत.
Kitchen essentials, cookware आणि dining products रोजच्या deals मिळवण्याकरिता आमचा चानेल आजच जॉईन करा. आता Telegram आणि WhatsApp दोन्हीवर उपलब्ध. चानेल लिंक स्क्रीनवर आणि description मध्ये सापडेल.
गोकुळाष्टमी आली की सगळ्यांना आठवण होते ती शेवग्याच्या भाजीची. जगभर सुपरफूड म्हणून ख्याती मिळालेल्या बहुगुणी शेवग्याची देवाला नैवेद्य दाखवतात ती रेसिपी पाहू. याला शेकटाची भाजी देखील म्हणतात. हे नाव तुम्ही ऐकलं आहे का? या रेसिपीत लागणारे साहित्य आहे
एक जुडी शेवग्याचा पाला,
दोन टेबलस्पून तुरीची डाळ तासभर भिजवलेली, अर्धा वाटी ताजा खवलेला नारळ, एक हिरवी मिरची मध्यम चिरलेली, गूळ छोट्या सुपारी एवढा, खोबरेल तेल आणि चवीपुरतं मीठ. सर्वप्रथम ही भाजी नीट कशी करतात ते पाहू. केवळ कोवळी पानं आणि देठ काढून घ्या. चुकून देखील जून पानं किंवा देठ आला तर भाजीची चव बिघडेल. त्यानंतर भाजी छान स्वच्छ धुवून घ्या. भाजी चिरताना अगदी बारीक चिरावी लागत नाही, कारण ही शिजताना लवकर आळते. एका पातेल्यात चिरलेली मिरची, त्यावर हिरवीगार भाजी भरून तुरीची डाळ घालून शिजत ठेवा. पातेल्यात दीड ते दोन वाटी पाणी घालून झाकणावर देखील वरून पाणी घालायला विसरू नका. साधारण दहा ते पंधरा मिनिटात भाजी छान शिजेल. तुरीची डाळ बोटचेपी शिजली आहे का ते पहा आणि भाजीत चवीपुरते मीठ, गूळ आणि खोबरं घालून एक वाफ येऊ द्या. साधारण तीन ते चार मिनिटात अतिरिक्त पाणी आटेल. आता त्यावर खोबरेल तेलाची धार सोडा आणि छान ढवळून शेगडी बंद करा. गोकुळाष्टमी विशेष तेलविरहित शेवग्याची भाजी तयार आहे. आणि हो, भाजीचा आस्वाद घेतल्यावर तुमच्या परिसरात शेवग्याचे किमान एक तरी झाड लावायला विसरू नका. हरे कृष्ण. ही रेसिपी करून पहा आणि कशी झाली ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच पारंपरिक, पौष्टिक आणि खमंग रेसिपीजसाठी सबस्क्राईब करा आणि पाहत रहा the Saraswat kitchen.